मोटारसायकल चोरी करणारा आरोपी जेरबंद करून 40,000 किंमतीची एक मोटारसायकल केली जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना जिल्ह्यात मोटारसायकल चोरी करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघड करण्याबाबत पोलीस अधीक्षक अजयकुमार बनसल साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांना सूचना दिल्या होत्या. पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, जालना यांनी मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघड करण्यात आले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक तयार करून पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना सूचना दिल्या. त्यानुसार मोटारसायकल चोरी करणाऱ्या इसमांबाबत माहिती मिळवित असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे ज्ञानेश्वर प्रकाश राठोड, वय -30 वर्ष, सेवानगर तांडा, बदनापूर, जालना याकडे चोरीची मोटार सायकल असल्याची माहिती मिळाल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने त्याच्या ताब्यातील 40,000 किंमतीची हिरो स्प्लेंडर प्लस मोटारसायकल काढून दिल्याने ती जप्त करण्यात आली. तिचा गुन्ह्याचा अभिलेख तपासला असता पोलीस ठाणे बदनापूर, जालना 352/2023 कलम 379 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल असल्याचे दिसून आले. त्यामुळे आरोपितास पुढील तपासकामी बदनापूर पोलीस ठाणे, जालना येथे देण्यात आले आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, योगेश उबाळे, सचिन खामगळ, पोपनी राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार भाऊराव गायके, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, रमेश काळे, जालना यांनी केली आहे.